वस्तू आणि सेवा कराच्या सुधारणा कालपासून देशभरात लागू झाल्या आहेत. यामुळे देशभरातल्या अनेक वस्तू आणि सेवा स्वस्त झाल्या आहेत. याबद्दल सर्वसामान्य नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे.
हा जो GSTचा जो चेंजेस आलेला आहे त्यामुळे डेफिनेटली जो दैनंदिन जीवनासाठी जो लागणारा जो खर्च जो आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक कपात होईल, जेणेकरून त्यांचा खर्च कमी होईल आणि त्यांची सुद्धा एक बचतीला त्यांना सुद्धा एक चालना मिळेल.
माझ्या PGच्या शिक्षणामध्ये भारत सरकारने आणलेल्या अनेक योजनांमुळे मला फायदा मिळालेला आहे. तसेच आता भारत सरकारने जे GST reform केलेला आहे 2.0, त्यामुळे सुद्धा मला माझ्या शिक्षणामध्ये लागणाऱ्या वस्तूंमध्ये जसे की नोट्स आणि अदर ज्या वस्तू मला लागतात त्यामध्ये सुद्धा मला कपात मिळाल्यामुळे माझ्या शिक्षणाचा खर्च कमी झालेला आहे. त्यामुळे मी खूप उत्साही आणि खुश आहे.
आम्हा विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाची लाट आहे.
शासनाने जेव्हापासून GST कम केला आहे तेव्हापासून आमच्या मूलभूत गरजा, शेतीच्या वरच्या जोही औषधीचा GST आहे, ट्रॅक्टरवरचा GST आहे, रोटावेटरच्या वरचा GST आहे, अन्य प्रकारे जो GST आहे शेतकऱ्यांच्या यांचा तो कमी केल्याबद्दल आम्हाला भरपूर असा फायदा होऊन राहिलेला आहे.
आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक.